आत्मचिंतन ज्ञानोबारायांचं प्रत्येक ओवीतून आणि श्लोकाच्या भावार्थातून बुद्धीला जे नवीन चैतन्य मिळतं, परिवर्तन होतं अंतःकरणाचं. ते परिवर्तन म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय आणि जीवाला आपली अनओळख म्हणजे काय, जगताचं भान सतत बुद्धीनं घेणं म्हणजे काय आणि अंतःकरण हे अविद्येमध्ये सतत रममाण होणं म्हणजे काय, असे नाना विषयाचा ओहापोह म्हणजे अध्यात्मचिंतनाचं एक वैभव. ते मनाला एक शांतपणा, सुखमयपणा देतं, तसं ना मोक्ष असतं. वेदांत वेदांत काय, मोक्ष मोक्ष काय, अध्यात्म काय, ज्या आत्मस्वरूपाची जी स्थिती आपली असताना आपण देहस्थिती मध्ये येतो आणि देहाला माझं म्हणून वृत्ती जेव्हा बेकार होती आणि दुःखाला सहन करावं लागतं तिला, आणि तिचा देह नसतून देहाचं बंधन तिला येतं. बंधन म्हणजे संबंध, बंधन म्हणजे नाही त्या गोष्टीला आहे केलं, भ्रम म्हणतात त्या भाषेमध्ये. आपल्या भाषेमध्ये बंधन म्हणतात मराठीत, वैदिक भाषेमध्ये भ्रम म्हणतात. ज्या भ्रमाची व्याख्या ज्या ठिकाणी जे नाही त्या ठिकाणी ते भासणं किंवा दिसणं, त्याला तुम्ही अस्तित्व देणं, त्याचं नाव भ्रम. आणि हा भ्रम अनादिकालचा डाग आहे, त्याचं नाव अज्ञान आहे. अज्ञानाच्या पासून उत्पत्ती होणारा हा भ्रम आहे आणि भ्रमापासून दुःख अगणित भोगावं लागतं आणि कर्म तुमच्या माथी येतं आणि तुमचं जे सुख तुम्हाला भोगता येत नाही, आयुष्य संपत, देह खाली पडतो. पण देहाच्या माध्यमातून अध्यात्माच्या स्थितीतून भगवंताला प्राप्त करण्याची जी स्थिती तुम्हाला अंतःकरणाची दिली ती राहून जाते आणि संसार तुम्हाला पाहावा वाटतो आणि अज्ञान तुमच्या माथी येतं, देहभाव तुमचा जिवंत राहतो आणि कर्म भोगायला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं. हे भ्रम किंवा बंधन म्हणतात. हा भ्रम टाकण्यासाठी अध्यात्मचिंतन, सत्संग, ज्ञानेश्वरी आणि गीता. आपल्या हिंदू धर्मामध्ये गीतेचं वैभव खूप आहे आणि गीता वाचून कळत नाही, अध्यात्मशास्त्र हा गीतेचा पाया आहे. म्हणून अध्यात्मशास्त्रामध्ये जेव्हा प्रवेश होतो, सत्संगाचा भडीमार होतो, पुण्याचा साठा होतो, अज्ञानाला तिथं अज्ञान तिथं उरत नाही, थांबत नाही, तिथं समूळ नाश होतो अज्ञानाचा. तिथं ज्या ठिकाणी अध्यात्म प्रवेश होतो ना, अध्यात्माचा साठा सागर तेव्हा अज्ञान विलय पावतं, नष्ट होतं. म्हणून तर जे तुमचा अज्ञानाचा कलंक तुम्हाला लागलाय, तुम्ही घेतलाय, जीव हा अनादिकालापासून अज्ञानात आहे, या वेदांताचा सिद्धांत आहे, आपण माहित नाही आपल्याला, कारण आपण जास्त अध्यात्माक नसतो. तुम्ही कथेत बहिरंगात जास्त नसतात, मला तेच आवडतं आणि तेच मिळतं तुम्हाला. तुमचा पण दोष नाहीये, मला हे मी बोलू शकत नाहीये, पण वास्तविकता हीच आहे की फक्त तुम्ही बहिरंग अंतरंगाची नजरच नाहीये, अध्यात्माचं श्रवण नाहीये, म्हणून तुम्हाला ज्ञानेश्वरीची ओवी लागत नाहीये. हे आज तुम्हाला बरोबर सांगते मी, ओवी का लागत नाही? अध्यात्मच नाही. अध्यात्म म्हणजे पंचकर्ण, विचारचंद्रोदय, विचारसागर, अमृतानुभव, प्रतिप्रभाकर, ब्रह्मानुभूती, स्वानुभूती, विवेक सिंधू असे नाना पासष्टी नाना प्रकारच्या ग्रंथाचं अवलोकन करणारा अंतःकरण जेव्हा देहाला सोडून भगवंतामध्ये दडून बसतं आणि मन संपत आणि त्या ठिकाणी मी राम आहे हे कळतं, तेव्हा नातं तिथं थांबतं. सगळे व्यवहार फक्त होतो, पण व्यवहारामध्ये विकार आणि व्यवहार झाला तरी विकार नसतो आणि त्या व्यवहारातून पुण्य आणि पाप उत्पन्न नसतं. तो व्यवहार ब्रह्मवेत्याचा, जीवनमुक्ताचा साक्षी भावानं होत असतो. आपला व्यवहार विकार भावानं होतो, म्हणून आपल्याला ते सुख दुःख कर्म तुमच्या सोबत राहतात. ते कर्म आणि कर्माचा संबंध आणि कर्माचं पुण्य तुमच्या बुद्धीत थांबतं, तरंगत, म्हणून तुम्हाला बंधन नावाचा दोष येतो आणि देह माझा वाटून पाप पुण्य घडतं आणि पाप पुण्याच्या माग हा जीव आत्मा लिंग देह पळतो आणि बुद्धी पण त्याच लिंग देह म्हणजे बुद्धीचे ती कर्मातच थांबते आणि कर्माचा भोग घ्यायला पुन्हा पुन्हा सूक्ष्म देहाच्या रूपानं त्या स्थूल देहामध्ये येऊन बसते. पण तो सूक्ष्म देहाचा नाश ब्रह्मज्ञानानं होतो. हे कळणं तुम्हाला सांगणारच कोणी नाही, म्हणून तुम्हाला आम्ही दोष जास्त देऊ शकत नाही. म्हणून मी साधकाला याबद्दल जास्त नाही रागवत. एरी अभ्यास करत नाही, संसाराती करतात, म्हणून मला बोलावं लागतं आणि बोलणारच, आमच्याकडे पर्याय नसतो. कारण साधना तुमच्या कमी पडती, साध्य तुम्हाला भेटत नाही आणि तुम्ही गीतेचे फल भोगत नाही, वेदांत तुम्हाला कळत नाही, अध्यात्म तुम्हाला मिळत नाही आणि त्या ठिकाणी तुमची स्वरूपता तुम्हाला प्राप्त प्रगट होत नाही, म्हणून तुम्हाला बोलावं लागतं. तुमचं आमचं वैर नसतं. तुमच्या आयुष्यात तुम्ही जेव्हा देहभान वागवतात, देहाचं ओझं डोक्यावर घेतात, दुःखाचा डोंगर सहन करतात आणि भगवंतापासून दूर जातात, तुमचा साक्षात संबंध भगवंताचा सतत, तुम्ही संबंध देहाचा केला सतत, मग दुःखच भोगावं लागतं ना.
म्हणून अध्यात्म ज्ञानाचं जे फल आहे, अध्यात्म ज्ञानाची शक्ती आहे, जी हृदयाची खरी भक्ती आहे, पद्मा परमात्म्याची प्राप्ती आहे, तिथं जगताची प्रतीती नसती, केवळ त्याची अनुभूती असती. तुम्हाला मागं सांगितलं होतं मी कार्यकारण आणि अधिष्ठान, तो विषय तुम्हाला पहिल्यांदा सांगण्यात आला पाठामध्ये, आतापर्यंत कधीच नाही. तो विषय महत्वाचा टप्पा होता, भयानक टप्पा महत्वाचा होता तो. कार्य कळत नाही, कारण कळत नाही, अधिष्ठान तर माहीतच नाही, जगत भाव जात नाही, वृत्ती शांत होत नाही, जडाचा संबंध सुटत नाही, मी कोण कळत नाही, दुःख संपत नाही, सुख लागत नाही, सुख माहित नाही, विषयाचा भाव संपत नाही, विषय मनातून जात नाही, जगताचा आकार हृदय सोडायला तयार नाही, वृत्ती आकाराकडे गेली वृत्ती निराकाराला काय बघणार, देहाला माझं म्हणणार मन भगवंताला काय जाणणार, विषयाची आवड असणार चित्त चिन्मय कसं होणार, असे नाना प्रश्न आमच्याकडे उद्भवतात तुमच्याकडे आल्यावर. आधी नाही, आधी स्फुरण येतं चिंतनात भरपूर येतो. मी कालच बोलले बाबींना, सद्गुरुनाथ पांडुरंग परमात्मा गुरुजी, वेद व्यास मुनी, सरस्वती माता आदिशक्ती ते देतात भसा भस, घेऊन जा घेऊन जा. कळालं? अति होतो, मन शांत होतं आणि संसार बाजूला जातो आणि त्या ठिकाणी सद्गुरूचा प्रसाद होतो आणि मोक्ष काय अनुभवाला येतो. हे वेदांताचं फल तुम्हाला मिळतं, मागं पुढे मिळणार. सूर आली आहे ना तो होणारच, त्याच्यात वाद नाही, विषयच नाही.
हो माऊली. खरंच.
उदास पाहिजे, सगळ्यामध्ये समभाव पाहिजे. प्रत्येक पाणी मात्र ईश्वर झाले आणि ते समोर आले की भगवंतच आहेत आणि सगळ्यासाठी समभाव करणार अंतःकरण जेव्हा कमळाच्या फुलासारखं एक एक वृत्त्या फुलतात आणि तेव्हा ते मन जेव्हा ब्रह्मरूपाला प्राप्त होतं तर ते मन मन नसतं राम बनतं. हे अध्यात्माचं फल आहे, मिळणार तुम्हाला. कुठे जाणार तुम्ही?
साष्टांग दंडवत माऊली.
छोटे छोटे पाप जाणारच आणि तुमच्यासोबत अज्ञान. हे तर मान्य करताय की नाही प्रीती? जर बुद्धीमध्ये अज्ञान ही जन्म आला तेव्हाच अज्ञान असतं, प्रत्येक जीवापाशी असतं. तुम्ही मी असं निवडून काढायचं नाही. आपण अज्ञानामुळे जन्माला आलो, हे कळते ना?
हो माऊली. हो. हो माऊली, अज्ञान आहे म्हणूनच तर जन्म आला.
हा, अज्ञानामुळे तुम्हाला जन्म आहे आणि अज्ञानाचा नाश झाल्यावर तुम्ही अजन्म आहे, जन्मरहित.
हो माऊली.
समजते भाषा मराठी?
साष्टांग दंडवत. हो माऊली, शेवटचाच आहे हा.
हो माई, हो माई. हा, जेव्हा
साष्टांग दंडवत माऊली.
साष्टांग दंडवत माऊली.
राम राम माई, खरंच आहे माई.
ओवीला तुम्ही तुमचं मन नेता बोधाच्या द्वारे. ओवी आणि मन एकत्र होतं, मोक्ष तुमच्या हातात येतो. बुद्धिरूपी हात, हे हात नाही, बुद्धिरूपी हात. त्याच्यामध्ये मोक्ष प्रकट होतो, बुद्धी ब्रह्म होती, देहाचा बाध होतो, दिसणारा जग हा भ्रम आहे हे सिद्ध होतं. तुम्हाला मी आनंदालाही सांगणार आहे भ्रम अठरावा अध्याय मला त्याच्यासाठी संपवायचं लवकर लवकर. सोळावा अर्धा झालाय, दोनशे पर्यंत आलो, तीनशे राहिलेत. वीस वीस घेऊ ना, पंधरा वीस घेऊ आता. बोधाविना आपल्या आयुष्यात काय आहेच काय? वेद आणि बोध, माऊली आणि ज्ञान, सुख आणि स्वरूप याच्याशिवाय जगायचं कसं? श्वास घेतला नाही तर जगता येत नाही, तसं माऊलीचं ज्ञान घेतल्याशिवाय अज्ञान संपत नाही. कुठले ग्रंथ घ्या तर नका घ्या, पण ज्ञानेश्वर सोडू नका. पासष्टी अवलोकन केल्याशिवाय राहू नका. अमृतानुभवाचं काय सुख आहे हे भोगल्याशिवाय थांबू नका. वेदांत काय आहे हे अनुभव घेतल्याशिवाय शांत राहू नका. एक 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 अलंकार आहेत तुमचे बुद्धीचे. विवेक चुडामणी तर खूप सुंदर आहे. आमच्या मागच झालाय वीस वर्षाखाली, वीस नाही पंचवीस वर्षाखाली विवेक चुडामणी. अद्वैत मकरंद आणलाय, पण ते फार कठीण आहे, मी ठेवून दिला. मी कधी वारीवार घ्या म्हणून ठरवलं होतं अद्वैत मकरंद, पण ते मला समजायला कठीण चाललंय, तर त्याच्यामुळे तर मला मी सध्या विशेष नाही काढला. माझ्याकडे आलाय कल्पना, नागपूरनं पाठवून दिलाय मस्त. आता सूत्रतंतु तुटलिया इष्टाचे ठाके साय खडिया, तैसी प्राणजय कर्मेंद्रिया कुंटे गती. तै तैसी प्राणजय, प्राणावर जय मिळवला, कर्मेंद्रिया कुंटे गती. प्राणायामाच्या द्वारे, योगाच्या माध्यमातून कर्मेंद्रिय जेव्हा धावतात ना विषयाकडे, जगताकडे, ते इंद्रिय थांबतात, त्याची गुंती खुंटती. कशी खुंटती सांगू तुम्हाला? एखादा पाय माणूस लंगडा तर तो जास्त चालू शकत नाही, त्याची गंती खुंटते, म्हणून मला जाऊ शकत नाही, कारण मी तेवढं अवसान नाही माझ्याकडं, थोडंफार चालतो मी कुबडीच्या द्वारे. पण त्याची मग तो त्याची आशाच करत नाही, त्याची खुंटे गती. तशी इंद्रियाची विषयाकडं, क्रोधाकडं, लोभाकडं, देहाकडे जाण्याची जी वृत्ती ना, ती गती खुंटती. तर त्याला कारण आहे प्राणांचा विजय. प्राणे वाचून दाखवतो तुम्हाला, तसं नाही करणार तुम्हाला. तैसी प्राणजय कर्मेंद्रिया प्राणाचा व्यायाम, प्राणाला विजय केला, प्राणाला जिंकलं. प्राण म्हणजे जो श्वासाच्या द्वारे जो प्राण ज्योत असती ती स्थिर होती, त्याला प्राणायाम म्हणतात. प्राणाच्या श्वासावर योगाच्या माध्यमातून विजय प्राप्त करणं. आणि तो जो प्राण जिंकला जातो तर मनबुद्धी आणि इंद्रिये त्या बाहेर जात नाहीत, तगमग करत नाहीत, वासना तयार होत नाही, स्तब्ध होतात. ते कसे कसे होतात पुढच्या वेळी तुम्हाला सांगितलं जाईल अगोदरच, कारण माझा पुढचा अभ्यास चालू असतो. पण ह्या ओवीचं तुम्हाला निरूपण सांगावंच लागतं की प्राणावर जय कसा मिळवायचा. हे जर नाही कळालं तर मग ज्ञानेश्वरी तुम्हाला काय कळाली सांगा बाई, झालं म्हणते वाचन, तसं नाही बरोबर. प्राणावर जय मिळवायचा असेल तर काय करावं? प्राणायाम, त्या आत्मयोग योग असतो ना, तो योग लावतात लोक. मी काल बोली भागलं, सध्या माझा योग नाही, ध्यान नाही, माझा जप तुम्ही बघ, इंद्रियाचा संबंध संपतो, वियोग होतो आणि आपण आपल्या त्या श्वासावर, नामावर, भक्तीवर एकरूप होतो. तेव्हा इंद्रियाचा देहाचा संबंध थांबतो, ठप्प होतो. त्याच्यामुळे ध्यानधारणा हे करावं लागतं. आपण काहीच करत नाही, आपल्याला वाटतं मोक्ष हातात द्यावा. आता असं कसं होईल बरं? ताट वाढलं पकवानाचं, जामून घेऊन तोंडात आम्ही टाकला चमचानं कोंबला तरी चावायचं काम तर तुमचं, गिळायचं काम तुमचं, आम्हाला गिळता येत नाही तुमचं, कळालं?
हो ताई, हो.
पण ते गिळाव तुम्ही लागतो. आम्ही कसं गिळा? आम्ही गिळल्यावर आमच्या पोटात जातो, तुम्ही गिळा तुमच्या पोटात जातो. असंच चाललंय ना आपलं.
हो माऊली. हो.
जा जामून ठेवला, चमचा बाहेर काढला त्यांना, आता गिळतो चा. बरं जामूनला चावायची गरज नाही, नुसता खवा मेवा गिळा. आता ते नुसतं लोणी दिलं अध्यात्माचं, ते वेगळं येणं, पन्नास लिंक इकडं जाय तिकडं जाय तिकडं जाय. परवा एक माझ्याकडे आली बाई, म्हणली नाही तर पच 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 केल्यावर अज्ञान जात नाही. कोणती कृपा, कुणाची कृपा कशी होणार? तुमचा भाव जर एकावर नाही तर संत कृपा कशी होणार? म्हणून एकनिष्ठ राहा. आता तर राहा, मागचं गेलं गेलं, बरं जिथं ऐका तिथं थांबा, इकडे येऊ नका. त्यापेक्षा आम्ही काय सांगणार, आता तुमचं तुमचं आहे, तुम्ही तुम्ही बघा, त्याची चिंता आम्हाला नाही, तुम्ही करा ते. आता ऐका, आता सूत्रतंतू तुटलिया चेष्टाची ठाके सायकडिया. जसं ते भावली नाचते पडद्या मागं दोरे असतात तर मागलचा माणूस नाचवतो, तुम्हाला वाटतं भावलीच नाचायली, पण जेव्हा ते दोरा तुटला तर ते मागलचा नाचवणारा जरी वडलं तर ती बाहुली नाचतच नाही. तसं प्राणेंद्रियाचा प्राणायाम केल्यावर इंद्रियामध्ये विकार होत नाही, इंद्रियाची हालचाल होत नाही, तशी भावलीच्या हातापायाची हालचाल होत नाही. सूत्रतंतू तुटलिया.
खूप सुंदर माऊली.
आदि न करू सरे किरणाचा पसरू, तैसा मनोजय प्रचारू बुद्धींद्रियांचा. अर्ध्या ओळीमध्ये दृष्टांत, अर्ध्या ओळीमध्ये सिद्धांत आहे. आणि दृष्टांतावर सिद्धांतावर येऊन आपण आपलं अवलोकन करायचं आणि त्या भगवंताच्या स्थितीला प्रगट करून आपल्या त्या स्थितीमध्ये आपण थांबायचं. देहस्थितीला संपवून आपण आत्मा आत्माराम जे स्वरूप आहे आपल्या आपल्या स्वरूपात आपल्या आपल्या अनुभूतीमध्ये आपण राहायचं. देहाच्या अनुभूतीला आपण सोडायचं, त्यालाच मोक्ष म्हणायचं. अनुभूती फक्त देहाची बंद व्हावी, अनुभूती आपल्या स्वशी यावी, सतत राहावी. ती ती कशी ती कशी राहते सांगेल तुम्हाला. आता टाइम नाही मला, मला पुढे जायचं. अनुभूती सांगणं सोपं नाहीये. ते कुठल्या ग्रंथात कशात नसतं ते. हम्म, भजनात बिजनात मिळत नाही ते. अनुभूती ही संप्रदायाच्या व्यासपीठावरून जी परंपरा अतिभाग्यवानाने मिळते तिथे मिळते. अनुभूती काही अशी रस्त्यावर पडली का तुम्हाला भेटायला आणि सांगायला? अनुभूती मांडणे का चेष्टा आहे का? कळतच नाही लोकांना अनुभूती काय आहे, ते स्वानुभूती काय, परमात्म्याची प्रतीती काय, ते नाही कळत तुम्हाला. मी काय खोटं नाही बोलत. मला काय तुमच्याकडनं काय पैसा घ्यायचा की तुम्हाला खोटं बोलून काय लेव करा? तुमच्याकडे माझी मुलगी तुम्हाला द्यायची करा पाया पडून, काय संबंध नाही तो. संपवलं देवाने सगळं संपवलं, मागच तिथून बाहेर काढलं सगळ्यात. तो विषय नाही आता. तीन शब्द सांगा बरं मी काय बोलले आता. नातू समोर येतो तर माझा वाटतं ना, आनंद होतो ना. तसं तो परमात्मा माझा आणि मी आहे आणि त्याच्या अनुभूतीमुळे आनंद आहे, तेच आनंद मी भोगते. हा प्रत्यय जेव्हा हृदयात येतो, वृत्ती बाजूला जाती आणि स्वस्थिती प्रगट होती आणि देहस्थिती संपून जाती, परमात्म्याची ओळख होती, जगत जगाची भ्रांती पुसल्या जाती, वेदांताची स्थिती प्रगट होती आणि बुद्धी आत्मारामामध्ये एकरूप होती, तेव्हा तोच मी आहे असं सतत हृदय भोगत. ती अनुभूती, त्या आनंदात मन नाचतं, स्वानुभूती. आणि परमात्म्याची बुद्धीला सतत सतत सच्चिदानंदाची जी एक स्थिती भोगायला मिळते ती प्रतीती. कारणे आता पुढे तीच होई, तुम्हाला आधीच सांगून टाकलं, सांगणार नव्हते पण ते सांगणार नव्हते, पण प्रिय वस्तू समोर आले की बा आईला कसं वाटतं, हे घे हे घे हे घे हे घे, मिरच्या देऊ का, ठेसा देऊ का, अजून काय आवडतं तुला, अजून काय देऊ, चल घरात काय देऊ सांग ना. कारण आईला माहित असतं ना तिला काय काय आवडतं लेकी. मिरच्याचा ठेसा बी नाही म्हणते, आणि रापल्या मिरच्या ते बी घेऊन जा म्हणते. अगं तुला आवडते, तुमच्या घर नसतात ग, घेऊन जा.
असं असतंय.
माऊली. मला
वळेलिया दिन करू सरे किरणाचा पसरू तैसा मनोजय प्रचारू बुद्धींद्रियांचा. अर्जुना, तुला अजून एका प्रकाराने सांगतो, ते समजून घे. हे तुला कळालं की नाही? नाही देवा सांगा. अरे मावळल्या दिनकर सूर्य मावळला की त्याची किरण पण जातात ना त्याच्यासोबत. मग अज्ञान मावळलं, अज्ञानाची स्थिती पण जाते ना. देहबुद्धी जाणं म्हणजे अज्ञान मावळलं. <laughs> सूर्य मावळला
अष्टांग दंडवत माऊली.
का मावळले आधी न करू सरे किरणाचा पसरू. सगळ्या जगामध्ये किरणाचं पसरले पृथ्वीवर. सूर्याच्या बरोबर किरण पण जातात लगेच. अज्ञानासोबत वृत्तीचा विकार, इंद्रियाचा व्यवहार सगळा जातो. खूप सुंदर वय आता, पुन्हा भेटणार नाही तुम्हाला. नीट ऐका, रेकॉर्डिंग सतत ऐका. आमच्या वेळेस काहीच नव्हतं, साधी वही भेटत नव्हती हो. अशा कोण्या कोण्या तुम्ही पृथ्वीकडे गेले काय वासराचा पसरू तैसा तैसा तसं मनोजय प्रचारू. मनावर विजय मिळवला प्राणेंद्रियाच्या द्वारे, योगाच्या द्वारे मनाला जिंकल्या जातं आणि बुद्धी आणि इंद्रिय स्तब्ध होतात, ते हालचाल करत नाही, विकार तिथं होत नाही आणि मन भगवंतातून बाहेर येत नाही. त्याला म्हणतात मनावर मिळवलेला विजय. मनोजय प्रचारू, मनाचा विजय. इतकं शिकावं लागतं बेटा. एवढ्या एका मनाच्या विषयावर एवढे वाक्य बोलले मी नाही व्यासपीठानं. मी काय मा ढेकळे तुम्हाला आता संसारात नीट वागताय ना ग, कोण कसं कळलं माती दगड. प्रचारू बुद्धींद्रियाचा. मनावर विजय मिळाला तर बुद्धी आणि इंद्रिय स्तब्ध होतात, काही हालचाल करत नाही, वासना उत्पन्न होत नाही, विकार तिथे इंद्रियात होत नाही आणि मन भगवंताला सोडित नाही. मनोजय प्रकार आया समज में.
खरंच मग. हो माऊली, खरंच वासना उत्पन्न.
मन पवना पवन नियमे एवं मन पवन नियमे होती दाही इंद्रिये अक्षमे ते अचपल्यवर में येणे होय. अर्जुना, मन पवन नियमे, मनाचा आणि प्राणाचा नियम केल्यावर, प्राणायामाच्या द्वारे त्यांना स्तब्ध केल्यावर जेव्हा ते इंद्रिय चपल अचपल होतात, जे चंचल असतात ते शांत होतात. हो, वेदांताचा निग्रह म्हणतात. आणि त्या अचपल, मग त्याला अचपल्य म्हणतात. त्या इंद्रियाची चपलता, चंचलता, विकारता, भ्रमता स्तब्ध होते आणि मन आणि बुद्धीचा संगम होऊन दोघ जण मिळून माझ्याकडे येतात, भगवंताकडे, स्वरूपाकडे. आम्ही दोघं एकत्र होतो. मग मग भिन्न राहत नाही, देह माझा उरत नाही, व्यवहार केला विकार होत नाही, जगताचा भास उरत नाही आणि चौकडे मी आहे हे भान संपत नाही. त्याला म्हणतात अचापल्य.
एक सोडलं तू, मनाचा आणि प्राणाचा जेव्हा नियमन होतं, बुद्धी आणि इंद्रिय शांत होतात, विकार तिथला भस्म होतो, बुद्धीने धरलेला आकार बाधित होतो आणि जगत दिसताना ते मी आहे असा अनुभव येतो. कारण जगत म्हणजेच मी आहे असा जो प्रकार आहे वेदांताचा तो तुम्हाला अनुभव आणून देतो. कारण मनाला तो परमात्माच आहे असं जगत रूपानं कळतं. जगत न जग नव्हे अवघा जनार्दन. नुसतं अभंग पाठ करून काय होतंय? जग नव्हे अवघा जनार्दन हे वाक्य ऐकलं की नाही कधी अभंगाचं? जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ, हे कुठं लावून द्यायचं आणि कुणी लावून घ्यायचं आता हे? एका जनार्दने एक पणी उवा, चैतन्याची शोभा शोभतसे. हे जगत म्हणजे चैतन्याची शोभा आहे. एका जनार्दने एक पणी उवा, चैतन्याची शोभा शोभतसे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. झाली आमची जगन्नाथपुरी इथंच मॅडमच्या घरात.
खरंच आहे माऊली.
बाप जगन्नाथ. आम्ही लई नाचतो त्याच्यावर हरिपाठात. अभंगात त्यावेळेस सप्ताह व्हायचा, सगळी टाळकरीण मी बसायची तिथे. देवधर्मे येणे होय तेज क्षमा धृती शौचमद्रोहो नातिमानिता. तेज क्षमा धृती शौचमद्रोहो नातिमानिता भवंती संपती दैवी मा विजातस्य भारत. या श्लोकाचा भावार्थ आपण आता अवलोकन करू आणि त्याचा स्पष्ट भावार्थ घेऊ. पुढच्या ओळीकडे जाऊ. अजून दहा मिनिटं आहेत आपल्याला, आठ वाजता. ऐका, तेज क्षमा धृती. आता तेज कशाला म्हणतात? आपण एखादी बाई बघितलं त्याच्या आपण म्हणून काही असू दे, तेज दिसतं, लेकरू दिसतं, एखादा कुणी असं समोर नवीन होतं मा काय तेज दिसतं चेहऱ्यावर त्याच्या. मग हे तेज कोणाचं आहे? तेज म्हणजे काय? ज्ञानी लोकांचं तेज कसं असतं हे सांगितलंय. त्यांच्या त्यांचं तेज असतंय ज्ञानावर, तेज ते ज्ञानाचं आहे. ऐका, तेज क्षमा असते त्यांच्या अंतःकरणात. नंतर धृती म्हणजे त्यांना धैर्य पण असतं. शौच म्हणजे ते शुद्ध असतात अंतःकरणानं, अशुद्ध नसतात. मग द्रोह, कुणाचा द्रोह करत नाहीत. द्रोह म्हणजे द्वेष. नातिमानता, मान अपमान नाही त्यांना नसतं. भवंती संपत्ती दैवी, त्याला दैवी संपत्ती म्हणजे अशा प्रकारचं अंतःकरण असलेल्या बुद्धीला, जीवाला, प्रमात्याला दैवी संपत्ती म्हटले.
भवंती त्या अंतःकरणामधून दैवी संपत्तीचा उगम असतो. भवंती संपदम दैवी, दैवी संपदा असते. जातस्य भारत, अर्जुना त्याला मी दैवी संपत्तीवान म्हणतो. सांगा बरं, लागला का नाही श्लोक? सांगा काय किती म्हणजे वेद आहे, तिची राणी आहे गीता. आता ऐका, आता ईश्वर प्राप्ती लागी अर्जुना, आता दैवी संपत्ती आली का नाही, आता पटकन ईश्वर प्राप्ती होती. आता तुम्हाला एक सांगते मी, आता आला की आम्ही थांबतोच, आम्हाला वळणच लावून दिले महाराजांनी. तुम्ही थांबता का सांगा बरं? त्याला बोला,
खरंच नाही आता.
आम्हाला शिकवलंच ते वाचताना. ईश्वर प्राप्ती लागी प्रवृत्ता ज्ञानयोगी दिवसियांची अंगी उणी म्हणू हे, ते आम्हाला स्वर लावून दिले नाही तरी आता ईश्वर प्राप्ती लागी प्रवृत्ता ज्ञानयोगी. आता एवढं झालं ना, दैवी संपत्ती प्रगट झाली ना, त्यांच्याकडे प्राप्त झाले ना, त्यांना आसुरी संपत्ती सोडली ना, मग ईश्वर प्राप्तीसाठी काय करतात? प्रवृत्ता ज्ञानयोगी, ते ज्ञान प्राप्तीसाठी ते प्रवृत्त होतात वेदाकडे, संताकडे, श्रवणाकडे, ज्ञानाकडे, बोधाकडे, वेदाकडे, आपल्या आत्मकल्याणाकडे त्यांची बुद्धी प्रवृत्त होती. प्रवृत्ता ज्ञानयोगी दिवसियाची अंगी उणीव नोहे. मग ते धैर्याने वागतात. काही झाले तर मी ज्ञान सोडणार नाही, काही झालं तरी मी भस्मच बोलणार नाही, काही झालं तरी मी शांतपणा थांबवणार नाही, आणि भगवंत प्राप्तीशिवाय मी स्थिर होणार नाही. माझं ध्येयच आहे. धैर्य सांभाळतात. सुख दुःख डोंगर असो, संकट येऊ, काही येऊ, सोडत नाही ते चिंता. त्याला म्हणतात बघा, दिवसे याची अंगी धैर्य अंगात बांधतात. मला करायचं ना श्रवण, साधू संगती ना, मला अभ्यास निग्रह करायचा ना, मी करणारच. उणीव नोहे, त्यांच्याकडे धैर्याची उणीव कधीच पडत नाही, कधीच नाही. चला आठ वाजले, मी सांगते. अरे मरणायसे तेही आले अग्नी प्रवेशे, प्राणोद प्राणोदर देशे नगनती मती. चला, जेव्हा सती अग्नीमध्ये प्रवेश करते आपल्या पतीच्या प्रेमामुळे, त्या अग्नीचं पण त्याला भीती वाटत नाही. असं धैर्य तुमच्या पैसे असावं, तेव्हा तुम्हाला मी प्राप्त होतो, असं भगवंत अर्जुनाशी बोलतात. आणि अर्जुन त्या ब्रह्मस्वरूपामध्ये एकरूप होतो. अर्जुन कृष्ण, कृष्ण अर्जुन एक राहतात. दोघांचा संगम झालेला या अध्यायातून आपण ऐकला, अनुभवला. कृष्ण कृष्ण अर्जुन अर्जुन दोन नाही दिसताना दोन आहेत उपाध्या, पण त्यांच्या बोधरूपाने एकत्र आहेत.
म्हणून आपण सुद्धा ह्या बोधानं कृष्ण कृष्ण व्हायचं, देहावर नाही राहायचं, शब्दाला नाही धरायचं, वृत्तीवर नाही यायचं, जगताकडे नाही जायचं, मिमी नाही करायचं, शोकात नाही जग-, जगायचं, दुःखाला नाही ठेवायचं, सुखातून नाही निघायचं, परमात्म्यालाच बघायचं, स्वतःला ओळखायचं, अनुभवाला चाखायचं, भवाला सोडायचं, वृत्तीतून निघायचं आणि सोला सो पाहायचं आणि आत्मानंदामध्ये राहायचं, आत्मानंदच व्हायचं. हे आज शिकायचं, हे आज शिकायचं.